उपस्थित आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये नंतर विराजमान आपल्या परिसरातील सर्वच लघु संप्रदायाचे संत महंत उपस्थित सर्व पत्रकार भगिनी सुरुवातीला सर्वांना आज नागपंचमीच्या शुभेच्छा देतो सर्वांच्या कल्याणासाठी परमेश्वराकडे प्रार्थना करतो वर्तमान परिस्थितीमध्ये जी आजचं वातावरण आहे तर त्या संदर्भात आज संपूर्ण जळगाव जिल्ह्यातील सर्व सेवकांची आज या ठिकाणी सकल हिंदू समाजाची आज या ठिकाणी बैठक घेण्यात आली आणि त्या बैठकीमध्ये जे काही निर्णय झाले आहेत त्या संदर्भात तुमच्याशी या ठिकाणी मी बोलावं अशा सूचना होत्या वर्तमान परिस्थितीत बांगलादेश या ठिकाणी जी परिस्थिती निर्माण झाली आहे जे सरकार बदल झालं शेख हसीना यांनी राजीनामा आणि नंतर त्या ठिकाणी जी परिस्थिती निर्माण झाली बांगलादेशमध्ये जे अल्पसंख्याक आहेत त्यामध्ये हिंदू आहे सिख आहेत बौद्ध आहेत तर तेथील अल्पसंख्यांकांवर जी परिस्थिती निर्माण झाली आहे तिथले काही व्हिडिओ फोटोज जे बघितले त्याच्याने हृदयाला वेदना होतात एक माणूस म्हणून आणि आम्ही बघितलं की ज्या ज्यावेळी अशा काही घटना विश्वात कुठेही घडतात उदाहरणार्थ आता जे युद्ध इस्रायल वगैरे जी काही सुरू आहे त्या त्यावेळी मानवाधिकार उच्च आयोग जो आहे तो जागृत होतो आणि तो या विषयांमध्ये हस्तक्षेप करीत असतो पण एवढ्या दिवसांपासून आता बांगलादेशमध्ये जी परिस्थिती सुरू आहे आताच नाही यापूर्वीपासून बांगलादेशमध्ये अल्पसंख्यांकांवर हे अत्याचार होत आहेत आणि हे अत्याचार असह्य आहेत त्या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या हॉस्टेलवर हमला करणं माता भगिनींवर अत्याचार करणं या अल्पसंख्याकांना घरातून काढून टाकणं आणि खूप एक मोठं षडयंत्र याच्या पाठीमागे आहे असं जाणवतं तर आमची अपेक्षा अशी आहे की मानवाधिकार आयोग जो आहे त्यांनी यावेळी पण आपलं मौन सोडलं पाहिजे आणि या विषयावर त्यांनी बोललं पाहिजे कारण की मानवाधिकार आयोग याचसाठी या आहे आणि कोणताही भेद न करता त्यांनी त्यांची भूमिका कायम स्पष्ट केली पाहिजे इतर वेळी ती असते पण अल्पसंख्याकांचा विषय बांगलादेशचा असा विषय आला की मौन साधलं जात आमची सर्व संप्रदाय आपल्या परिसरातील सकल हिंदू समाज आज या ठिकाणी सर्व संप्रदायाची संत उपस्थित आहेत आणि जिल्ह्याभरातून सर्व तालुक्यांमधून आज या ठिकाणी सकल हिंदू समाजाची लोक एकत्रित होती त्यांचा एकच सूर आहे निषेध व्यक्त केला बांगलादेशमध्ये जे काही घडतंय त्याचा कडक निषेध व्यक्त केला आणि आज राज्य सरकार केंद्र सरकार आणि मानवाधिकार आयोगाकडे आम्ही सर्व मिळून मागणी करतो आहे आमची विनंती आहे की बांगलादेशमध्ये का जे काही सुरू आहे ते थांबलं पाहिजे आणि तेथील अल्पसंख्याक जे हिंदू आहेत बौद्ध आहेत सिख आहेत आणखी जे असतील अल्पसंख्याक ते सुरक्षित झाले पाहिजेत अशी आमची अपेक्षा आमची मागणी आहे आणि त्या ठिकाणी लवकर लोकशाहीचं सरकार स्थापित होऊन यासाठी तिथल्याही सरकारने योग्य ते पाऊल अल्पसंख्याकांच्या सुरक्षिततेसाठी उचलावं यासाठी आपल्या भारताच्या केंद्र सरकारने अशी सूचना बांगलादेशच्या सरकारला करावी अशी आमची विनंती आहे त्यासाठी आज आम्ही एकत्रित आलो होतो सर्व संप्रदाय आणि आम्ही याचा निषेध नोंदवावा म्हणून सोळा ऑगस्ट या दिवशी कडकडीत संपूर्ण जळगाव जिल्हा बंद असे एक हा आम्ही सर्व संप्रदाय मिळून सर्व धर्माचार्य आणि सकल हिंदू समाज म्हणून आम्ही कडकडीत गड़ बंद पाडण्यात यावा सोळा ऑगस्ट या दिवशी संपूर्ण जळगाव जिल्हा या माध्यमातून आम्ही एक आमचा निषेध नोंदवायचा प्रयत्न करतो आहे त्यावेळी अत्यावश्यक ज्या व्यवस्था आहे त्या सुरू असतील व्यापारी बांधव असतील आणखी त्यांच्याशी पण आम्ही संपर्क करून हे तुमच्याशी बोलतो आहे तर सोळा ऑगस्टच्या दिवशी शुक्रवारी संपूर्ण दिवसभर कळकळीत संपूर्ण जिल्हावासियांनी बंद पाळून बांगलादेशमध्ये जे आहे त्याचा निषेध नोंदवण्यासाठी एक माणूस की म्हणून एक माणूस म्हणून या बंदामध्ये सहभागी व्हावं असं मी सर्वांना जिल्हावासियांना आवाहन करतो दुसरं म्हणजे मी भारत सरकारने आताच जे बिल आणलं आहे संविधानामध्ये संशोधनाचं जे बिल पेश केलं आहे मी समस्त हिंदू सकल हिंदू समाजामार्फत मी सरकारचंही अभिनंदन करतो कारण की अनेक आमच्याही धार्मिक संस्था काही गुजरातेत महाराष्ट्रात आहेत आणि त्या या वख बोर्डाच्या अडचणीत आहेत त्यामुळे त्याच्या काही वेदना आहेत आणि कि ते किती गंभीर आहे त्याची मला स्वतः जाणीव म्हणून सरकारचं मी अभिनंदन सरकार यासाठी करतो की त्यांनी हे बिल आणून एक संधी आम्हाला आमचं म्हणणं काय हे मांडायची एक संधी आम्हाला सरकारने उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी केंद्र सरकारचं यासाठी धन्यवाद जाहीरपणे करतो आज या ठिकाणी सर्व संप्रदायाचे संत मानतो उपस्थित आहेत महानुभाव संप्रदायाचे परमश्रद्धे हे मानेकर बाबा शास्त्रीजी इथे उपस्थित आहेत संत श्री श्याम चैतन्यजी गुरुदेव आश्रम जामनेरुन इथे उपस्थित आहेत श्रद्धे अविनाशजी या ठिकाणी उपस्थित आहेत स्वामीनारायण गुरुकुल सावदेचे उपाध्यक्ष अनंत प्रकाशजी आहेत सावदा स्वामीनारायण मंदिराचे कोठारी स्वायी प्रकाशजी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आताच आणखी दोन तीन संत या ठिकाणी उपस्थित होते ते गेले सर्व सम संप्रदाय आणि सर्वांनी एकत्रितपणे हा निर्णय घेतला आहे मला अशी अपेक्षा आपल्या सगळ्यांच्याकडून आहे आमची जी मागणी आहे आमची जी तळमळ आहे ज्या वेदना त्या तुमच्या माध्यमातून संपूर्ण या जिल्ह्याभरात या आमचा निषेध पोचला पाहिजे आणि संपूर्ण महाराष्ट्रभर भारतभर हा निषेध नोंदवण्यासाठी सगळ्यांनी पुढे आलं पाहिजे आणि त्याची नोंद भारत सरकारने घेऊन या भारत सरकारने मानवाधिकार आयोगाकडे म्हणणं भारतवासियांचं हिंदू बांधवांचं मानलं पाहिजे यासाठी सोळा तारखेला गडगडीत बंद एक निषेध म्हणून आम्ही जाहीर केलेला आहे अशी आजच्या बैठकीची सूचना आहे आणि निर्णय घेतानाच आम्ही धर्माचार्य सहभागी आहोत आम्ही सर्वांना आवाहन केलं आहे सूचना केल्या आहेत कडकडीत बंद पाळत असताना माणूस म्हणून माणुसकी म्हणून जे काही घडत आहे त्याच्या खूप वेदना हृदयाला हो आहे मनाला आहे आपल्याला त्या दुष्कृत्याचा निषेध म्हणून त्या दिवशी कडकडीत बंद पाडायचा आहे आम्ही कडक सूचना पण कार्यकर्त्यांना दिलेल्या आहेत की जिल्ह्याभरामध्ये कोण वातावरण खराब होणार नाही अशा कोणतेही फलक लागणार नाही कोणत्याही घोषणा दिल्या जाणार नाही फक्त ना एक ना मौन राहून जे घडत आहे त्याचा निषेध म्हणून आम्ही बंद गड़ कडकडीत घोषित करण्यात करायचं आहे असं आवाहन सूचना आम्ही सर्व कार्यकर्त्यांना जिल्हाभर दिलेल्या आहेत कारण आम्ही संत म्हणून आमची भूमिका एक माणूस म्हणून प्रत्येकाच्या पाठीशी उभं राहणं एवढीच आहे आणि जिल्ह्यातील वातावरण शांत कसं राहील अशीच प्रयत्न पण आम्ही सर्व संतांनी केली आहे आणि आमची तीच भूमिका फक्त जे घडतंय त्याचा आम्हालाही त्याच्या वेदना आहेत जे व्हिडिओज फोटोग्राफी येते निषेध नोंदव नोंदवला गेला पाहिजे असा आमचा आग्रह आहे म्हणून आज त्या ठिकाणी बैठक बोलवते आपल्याला त्या सेटसाठीच आज सर्व पत्रकारांना या ठिकाणी बोलवाबद्दल तुम्ही आला तुम्हालाही धन्यवाद देतो काही तुमचे प्रश्न असतील तर त्या संदर्भात आपण चर्चा करूया आणि हां आम्ही जे आवाहन करतोय ते फक्त जळगाव जिल्ह्यासाठी मग बाकी इतर ठिकाणी त्यांनी जर तशी घोषणा आपल्या घोषणेनंतर केली तर ते करू शकतात पण आम्ही फक्त जळगाव जिल्ह्यातच सूचना आपल्या माध्यमातून देतो भारत सरकारने काय करायला पाहिजे असं वाटतं या सगळ्या संदर्भामध्ये भारत सरकारने या संदर्भामध्ये बांगलादेश आता जे सरकार बनले त्यांच्याशी कडकपणे बोलावं मानवाधिकार ह्युमन राईट्स जे आहे मानवाधिकार आयोगाशी संपर्क करावा आणि त्यांना बोलतं करावं त्यांनी या विषयावर बोलून यावर पटकन लवकरात लवकर काहीतरी निर्णय घ्यावा जे बांगलादेशामध्ये हिंदू आहेत त्यांना तुम्ही काय आवडता जे बांगलादेशमध्ये हिंदू आहेत आणि ज्यांच्यावर अत्याचार होत आहेत जे भयभीत आहेत ज्यांना मार्गच सुचत नाही आपण आता नेमकं करावं काय त्या सर्व अल्पसंख्याक त्यात हिंदू पण आहेत सिख पण आहेत कारण आपण बघितलं असेल की ती कित्येक गुरुद्वारांवर आक्रमण झाली आणि काय काय घडतंय सगळं तर त्या सर्व बौद्ध हिंदू आणि शीख जे अल्पसंख्यांक आहेत त्यांच्या पाठीशी भारत त्यांचा मित्र म्हणून भारत आणि भारतातील सर्व भारतवासी त्यांच्या सोबत आहे आणि कायम त्यांच्या या संकटामध्ये तन मन धनाने ते बांगलादेशातील या अल्पसंख्याकांना मदत करतील असं मी आश्वासन आपल्या तेथील अल्पसंख्याक बांधवांना देतो एक तिथल्या अल्पसंख्यांकांच्या अपेक्षा की भारताने त्यांना आश्रय दिला पाहिजे भारताच्या सीमेवरती बरेच जण जमा झालेले आहेत तुमची का काय भूमिका आहे संदर्भात जे अल्पसंख्याक बांगलादेशमध्ये आहेत त्या अल्पसंख्यांकांना भारताने इथे स्थान द्यावं इथे त्यांना येऊ द्यावं आणि त्यांची सुरक्षितता नक्की करावी अशी भारत सरकारकडे आमची मागणी आहे कारण की अनेक बांगलादेशी रोहिंग्या जे आहेत ते अनधिकृतपणे भारतात येऊन राहत असतील इथला विरोध करत असतील इथे त्रास देत असतील इथल्या लोकांना त्यांना जर इथे त्या पद्धतीने अनधिकृतपणे स्थान दिलं जात आहे तर हे जे अल्पसंख्याक आहेत यांना त्यांच्यासाठी भारताशिवाय कोणतीही सुरक्षित जागा असू शकत नाही भारताने त्यांना भारतामध्ये त्यांचं स्वागत करावं त्यांची व्यवस्था भारतामध्ये करावी मला भारतीय असल्याचा गर्व यासाठी आहे की जेव्हा शेख हसीना यांना सुरक्षित जागा त्या शोधत होत्या त्यांना भारताव्यतिरिक्त विश्वात कोणताही देश सुरक्षित वाटला नाही याचा मला भारतीय म्हणून गर्व आहे नागरिकत्व मिळावं असं वाटतंय मला जे तिकडच्या अल्पसंख्याक येऊ इच्छित तिकडचा त्यांच्या नागरिकत्वाचा जो विषय आहे तर त्या संदर्भात आता संशोधन सुरू पण आहे त्या संदर्भात कायदा आणावा ते पण सुरू आहे माझा आग्रह एक या देशाचा एक संत म्हणून आहे की जे भारतीय आहेत बांगलादेशमध्ये राहणारे जे अल्पसंख्याक आहेत त्यांना भारतामध्ये भारताचं नागिक नागरिकत्व देण्यात यावं आणि त्यांची सुरक्षा व्हावी